नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. भारताने आपली बाजारपेठ अमेरिकेच्या डेअरी उत्पादनांसाठी खुली करावी यासाठी अमेरिका दबाव टाकत आहे. असे झाल्यास देशातील 8 कोटी दूध उत्पादक शेतकरी अडचणीत येतील. त्यामुळे भारताने दबाव झुगारत देशातील गरीब दूध उत्पादकांच्या हिताचे रक्षण करणे आवश्यक आहे, अशी मागणी डेअरी उद्योगाने केली आहे. सातारा जिल्ह्यात 13 मे पासून सुरू झालेल्या पावसामुळे आले पिकाची लागवड रखडली होती. मात्र 5 दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतल्याने जिल्ह्यात दाटक्या घातीवर आले लागवडीस प्रारंभ झाला आहे. दरात मोठ्या प्रमाणात झालेली घसरण आणि झालेल्या अतिरिक्त पाऊस यामुळे या हंगामात आले पिकाच्या दरात घट होण्याचा अंदाज तज्ज्ञांकडून व्यक्त केला जात आहे. शेती करताना शेतकऱ्यांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. त्यावर मात करण्यासाठी आणि आपल्या प्रश्नांची सोडवणूक करून घेण्यासाठी हॅकेथॉनचा सिंचन नगर येथे रविवारी प्रारंभ झाला असून आजपर्यंत ही हॅकेथॉन सुरू राहणार आहे. शेतकऱ्यांना शेतीसंबंधी नवीन नवीन तंत्रज्ञान पाहण्याची संधी मिळत असल्याने शेतकरी भेटी देऊन विविध माहिती जाणून घेत आहेत. हॅकेथॉनमध्ये शेतातील पिकांच्या लागवडीच्या यंत्रांच्या मशीनपासून ते विक्री तंत्रज्ञानापर्यंतची सर्व माहिती उपलब्ध करून देण्यात आली आहे. देशात यंदा सरत्या हंगामातील साखर उत्पादन घटण्याच्या पार्श्वभूमीवरही पुढील हंगामासाठीचा शिल्लक साठा 49 लाख टन इतका राहण्याची शक्यता आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर 2025 या महिन्यात देशांतर्गत वापरायच्या गरजा पूर्ण करण्यासाठी हा साठा पुरेसा असल्याची माहिती राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाने दिली आहे. हिंदी अरबी समुद्रातील पाण्याचे तापमान वाढत असल्याने बाष्पीभवनाचा वेग वाढला आहे. त्यामुळे मे महिन्यात अधिक पाऊस पडला आहे. जूनमध्ये 10 ते 12 तारखेपर्यंत पावसाचे प्रमाण कमी असून जुलै महिन्यात ते अधिक राहील. जेथे हलक्या जमिनी आहेत तेथे पेरण्या करू नये, मात्र जेथे भारी जमिनी आहेत तेथे शेतकऱ्यांनी पेरण्या कराव्यात, असे आवाहन डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी दिले. डहाणू तालुक्यातील नरपडे येथील तरुण युवा शेतकरी प्रतीक पाटील यांनी आपल्या फळबागेमध्ये पारंपरिक पिवळ्या रंगाच्या केळीसोबतच जांभळ्या आणि लाल सालीच्या केळीचीही लागवड केली आहे. केळीचे लोंगर चांगल्या स्थितीत असून अशा नाविन्यपूर्ण प्रयोगाचे आकर्षण वाढत आहे. राज्य शासनाच्या आपले सरकार सेवा केंद्रामार्फत मिळणाऱ्या ऑनलाईन शासकीय सेवांच्या शुल्कात 25 एप्रिलपासून दुपटीने वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे 2025-26 चे शैक्षणिक सत्र सुरू होण्याआधीच विद्यार्थ्यांसह पालकांच्या अडचणीत वाढ झाली आहे. सर्वसामान्य नागरिक, विद्यार्थी, शेतकरी यांच्यावर थेट आर्थिक ताण पडत आहे. येणाऱ्या शैक्षणिक सत्राच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांसाठी ही दरवाढ मोठा झटका ठरू शकते. तसेच शेतकरी आणि श्रमिक वर्गासाठीही दरवाढ डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे. खानदेशात मोठ्या काबुली हरभऱ्याची बाजारातील आवक कमी आहे. सध्या आठवड्यातून 2 ते 3 वेळेस प्रमुख बाजारात आवक होत असून दर कमाल 11,200 रुपये प्रति क्विंटल असा आहे. दर टिकून असल्याने तेवढा शेतकऱ्यांना लाभ होत आहे.
या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.